प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे नंदुरबार लोकसभा महायुतीचा उमेदवार डॉक्टर Heena Gavit यांच्या प्रचारार्थ नंदुरबार येथे दहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता येणार असून या निमित्त धुळे रस्त्यावरील स्वामी समर्थ केंद्रानजीक असलेल्या जागेत जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून या सभेच्या पूर्वतयारीकरिता भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री तथा उत्तर महाराष्ट्र प्रभारी विजय चौधरी हे सलग तीन दिवस नंदुरबार लोकसभेतील विधानसभेच्या दौऱ्यावर आहेत. दिनांक चार मे रोजी सकाळी दहा वाजता शिरपूर भाजपा पदाधिकारी कार्यकर्ता बैठक, तर दुपारी दोन वाजता शहादा तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक, त्यानंतर सायंकाळी सात वाजता प्रमुख पदाधिकाऱ्यांची नंदुरबार येथे बैठक, त्यानंतर पाच मे रोजी सकाळी नवापूर विधानसभेतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक, दुपारी तीन वाजता साक्री विधानसभेतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक, तसेच सायंकाळी पाच वाजता साक्री विधानसभा मित्रपक्ष पदाधिकारी कार्यकर्ता बैठक, सहा मे रोजी सकाळी दहा वाजता तळोदा येथे पदाधिकारी कार्यकर्ता बैठक, दुपारी तीन वाजता अक्कलकुवा विधानसभा पदाधिकारी कार्यकर्ता बैठक. या याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांचा दौरा आहे. दहा मे रोजी होणाऱ्या पंतप्रधानांच्या सभेला लाखोंच्या संख्येनं कार्यकर्ते व नागरिक उपस्थित राहणार असल्याची माहिती विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. एमडीटीव्हीसाठी योगेश पाटील, नंदुरबार.
हे असं आहे की महायुतीच्या आमच्या लोकप्रिय उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ त्यांना विजयी आशीर्वाद देण्यासाठी विश्वनेता, विश्वगौरव प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभा दहा तारखेला दहा वाजता अक्षय तृतीयेचा शुभमुहूर्तावर या जिल्ह्याच्या जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी माननीय मोदीजी धुळे रोडवरील स्वामी समर्थ केंद्राजवळ त्यांची सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या सभेमध्ये आत्तापर्यंत झालेल्या जे काही राष्ट्रीय नेत्यांचा, प्रधानमंत्र्यांच्या सभा झाल्या, ही सभा सर्व सभांचा या ठिकाणी रेकॉर्ड तोडेल, रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारची सभा होईल. मी जिल्ह्यातील आणि लोकसभा या क्षेत्रातील जनतेला, मतदार बंधू भगिनींना विनंती करेल की आपण मोदींचे राष्ट्रीयत्वाचे विचार ऐकण्यासाठी व्यापक स्वरूपात मोठ्या संख्येत उपस्थित राहावं, मोदीजींचे राष्ट्रीय विचार या ठिकाणी ऐकावेत आणि हिनाताईंना आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची नम्र विनंती करतो. धन्यवाद.